कुख्यात गुंड शरद मोहोळ याची गोळ्या घालून शुक्रवारी दीड वाजता हत्या करण्यात आली. त्यानंतर पुणे शहरात पुन्हा गँगवारचे ढग दिसू लागलेत. या प्रकरणात पोलिसांनी तीन पथकं रवाना केली होती. काही तासात आठ जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणात मुख्य आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असल्याचं समोर आलंय. साहिल हा शरद मोहोळ याचा साथीदार आहे. सात दिवसांपूर्वीच तो गँगमध्ये आला. त्यानंच त्याचा संधी साधत गेम केला. मोहोळ याच्या सुतारदरा येथील हा प्रकार आहे. हल्लेखोरानं झाडलेल्या चार गोळ्यांच्या पुंगळ्या पोलिसांना घटनास्थळी मिळाल्या आहेत. जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. शरद मोहोळ याच्या लग्नाचा वाढदिवस पाच जानेवारीला होता. त्यामुळे त्याला शुभेच्छा देणाऱ्यांची गर्दी होती. शुभेच्छा स्वीकारल्यानंतर देवदर्शनासाठी तो बाहेर पडला असता काही अंतरावर दबा धरून असलेल्या इतक्यात गर्दीतून चार जण पुढे आले. त्यांनी जवळूनच मोहोळ याच्यावर बेछूट गोळीबार केला. गंभीर जखमी अवस्थेत मोहोळ याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. त्याच्या खांद्याला गोळ्या लागल्या. त्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. शरद मोहोळ आणि साहिल पोळेकर याच्या जमिनीचा आणि पैशांचा वाद होता. त्या वादातून ही हत्या झाली आहे. साहिल पोळेकरसह आठ जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या गुन्हे शाखेची नऊ तपास पथकं तयार करून आरोपींना शोधून काढलंय. पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करून आठ आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून तीन पिस्टल, तीन मॅगझिन, पाच राऊंड आणि दोन चारचाकी गाड्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत. आरोपींना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे.